Sant Gadgebaba Amravati Vidyapeeth, doctor Panjabrao Deshmukh महाविद्यालय प्रयोगशाळा, रॅपिड अँटीजन टेस्ट तसेच विविध प्रयोगशाळेच्या अहवालानुसार जिल्ह्यात 496 नवे कोरोना रुग्ण आढळल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाने दिली आहे. त्यानुसार अद्यापपर्यंत एकूण रुग्णांची संख्या 91,026 झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील 13 बाधितांचा मृत्यू झाला आहे. 65 वर्षीय पुरुष अंजनगाव सुर्जी जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय महिला निंभा चांदूर रेल्वे PDMC रुग्णालय, 50 वर्षीय महिला नांदगाव पेठ PDMC रुग्णालय, 80 वर्षीय पुरुष रामनगर अमरावती सिटी रुग्णालय, 57 वर्षीय पुरुष अचलपूर जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय महिला ब्राह्मणवाडा शिरखेड जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय पुरुष मोर्शी जिल्हा कोविड रुग्णालय, 52 वर्षीय पुरुष पूर्णानगर भातकुली जिल्हा कोविड रुग्णालय, 45 वर्षीय पुरुष सातरगाव तिवसा जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय पुरुष मोर्शी एक्झॉन रुग्णालय, 50 वर्षीय महिला चोरमावली लोणी इरविन रुग्णालय, 55 वर्षीय महिला पवनी वरुड जिल्हा कोविड रुग्णालय, 45 वर्षीय महिला काकडा अचलपूर जिल्हा कोविड रुग्णालय अशा एकूण 13 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.